नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी bakasur आजच्या मैदानात देखील पळणार नाही. मित्रांनो, मी काल सांगितलं होतं की bakasur उद्या पेडगाव फाटीला आणि त्याचा पैरा सुंदरसोबत असू शकतो असंही सांगितलं होतं. पण मित्रांनो, आता लेटेस्ट अपडेट आलेली आहे की bakasurचं पुन्हा एकदा नियोजन कॅन्सल झालेलं आहे. आज bakasur दिसणार नाही. मित्रांनो, दोन दिवस लगातार असंच झालेलं आहे. पण मित्रांनो, शंभर टक्के आणि खात्रीशीरच पळणार होता, पण काय झालं काय देव जाणो. अ, काल जे मैदान होतं विंगला, तिथेही पळणार होता bakasur, तिथेही पण अचानक पैऱ्यामुळेच कॅन्सल झालेलं आहे. आणि आज पेडगाव फाटी येथे सुद्धा पळणार होता, शंभर टक्के पळणार होता, तिथेही same same problem same reason की पैऱ्यामुळेच कॅन्सल झालेलं आहे. त्यामुळे bakasur आज पण आरामावरच असणार आहे. आजच्या पेडगाव मैदानात bakasur पळताना दिसणार नाही. पुन्हा एकदा सॉरी मित्रांनो, कारण की लगातार दोन दिवस असं झालेलं आहे. मलाही काय कळत नाही काय होतो, का कॅन्सल होतो. असो मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. धन्यवाद मित्रांनो.